निसर्गाच्या कुशीत लपलेलं सुंदर रामेश्वर मंदिर. मी पाहिलेलं सगळ्यात सुंदर मंदिर. इकडे आल्यावर पूर्ण मन शांत झालेलं आहे. पूर्ण भरलेली आहे पावसाने बघा. नमस्कार मंडळी, मी रोहन स्वागत करते तुमचा कोकणी हसलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपला प्रवास होतोय आकेरी गावात. आकेरी गावात रामेश्वर मंदिर आहे, सुंदर निसर्गाने नटलेलं. म्हणजे आजूबाजूला बघितल्यानंतर पूर्ण भात शेती, समोरून सुंदर रोड आहे. तसंच हे मंदिर फार जुनं आहे, म्हणजे पुरातन काळातलं आहे आणि ऐतिहासिक पण आहे, तसं प्राचीन पण आहे. चला हे सुंदर मंदिर बघून घेऊया आणि प्रवास करूया. तर आपला हा प्रवास सावंतवाडीपासून सुरुवात होणार आहे. सावंतवाडीपासून मी कुडाळला जाणारी एस टी बस पकडून आकेरीत उतरणार आहे. आकेरीपासून हे मंदिर फक्त सातशे ते आठशे मीटरवरती आहे. चला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि प्रवासाचा आनंद घ्या. तसंच सुंदर आणि इतिहासातला प्राचीन मंदिराचं दर्शन घेऊया. चला प्रवासाला सुरुवात करूया, पण त्याच्या अगोदर सुंदरसा नाश्ता करूया. चित्राळीची जी गल्ली आहे म्हणजे एस टी स्टँडच्या पाठीमागे, तिकडे सुंदरसा नाश्ता करतो आणि नंतर प्रवासाला सुरुवात करतो. तर आज मी नाश्त्यासाठी मागितलेला आहे पावभाजी, म्हणजे मिसळ पाव, आणि ती पण स्पेशल सावंतवाडीची. चला मंडळी, माझी पावभाजी म्हणजे मिसळ पाव आलेला असून तुम्ही पण माझ्यासोबत नाश्ता करायला नक्की या आणि कधी सावंतवाडी आला तर नक्की ट्राय करा. एस टी डेपोच्या पाठीमागे सुंदर नाश्ता केलाय. चला आता प्रवासाला सुरुवात करूया.
चला, आकेरीत पोहोचलेलो आहे. मंडळी, या साईडला सावंतवाडी, त्याच्या या साईडला कुडाळ आणि ह्या साईडला आकेरीत जायचा रोड आहे. इकडे फक्त इकडून फक्त आठशे मीटरवरती रामेश्वर मंदिर आहे. बघा, हा तिठा आहे. तिठ्यावरून जस्ट माणगावच्या रोडला आठशे मीटरवरती रामेश्वर मंदिर आहे. तिकडे आपण आता जाऊ. मंडळी, फक्त आकेरी तिठ्यावरून सातशे ते आठशे मीटरवरती रामेश्वर मंदिर आहे. तर चालत चालत सुंदर नजारा घेत जाऊ. मंडळी, तो आहे आकेरी तिठा. या साईडला माणगावला जातात आणि आपला प्रवास पण इकडे होणार आहे रामेश्वर मंदिरकडे. आणि तोच बरोबर सध्या पाऊस बघा आणि सुंदर मालवणी भाषेत वड वळ बघा. लोकांना इथं कचरा टाकून घाण केलेली आहे. आणि त्या साईडला भात शेती. आणि इकडून सातशे ते आठशे मीटर वरती रामेश्वर मंदिर आहे. तर आपण चालत चालत मंदिराकडे जाऊ. शंभर ते दोनशे मीटरवरून चालत आलोय आकेरी तिठ्यावरून. तर भात शेती बघा. आणि ही आता दोन तीन महिन्यानंतर भात कापणीची कामं चालू होणार आहे. म्हणजे सुंदर निसर्ग. एस टीने उतरलो आकेरीपर्यंत आणि तिकडे डोंगर बघा. आणि या साईडला शिवापूर, माणगाव जाणाऱ्या बसेस आणि रस्ता हा आहे. सकाळची वेळ आहे, रस्त्यावर पण कोण नाही सध्या. आणि मस्त चालत चालत तुम्ही कधी येत असाल, सुंदर आजूबाजूला निसर्ग पण तुम्ही बघू शकता. तसंच जागोजागी तुम्हाला हे छोटे छोटे वळ भेटत राहतील या रोडवरती. आणि या जे निसर्गात रमलेली छोटी छोटी घरं आहेत, तसंच माणगावला जाणारी एस टी बघा. आपण जाणार आहोत माणगावात दत्त मंदिरकडे. नक नक्की हा व्लॉग येणार आहे. फायनली पोचलोय मी. फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती मंदिर आहे. दहा मिनटं लागली, सात ते आठ किंवा दहा मिनटं लागली चालत चालत. तसंच सुंदर निसर्ग आणि चालत वेळ समजलाच नाही कधी आलोय. चला आता मंदिरकडे जाऊया आणि सुंदर रामेश्वर देवाचं र- दर्शन घेऊया. तसंच हा आहे आकेरी स्टॉप रामेश्वर मंदिरचा, ग्रामपंचायत आकेरी.
स्टॉप आहे, त्याच्या खालीच बघा हे स्वर्गाच्या पलीकडचं सुख आहे, जे फक्त आणि फक्त कोकणातच तुम्हाला बघायला भेटेल. मंडळी, हे जो हा जो निसर्ग आहे तो तुम्हाला फक्त आणि फक्त कोकणातच अनुभवता येणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला आकेरी द्यावं लागेल. रामेश्वर मंदिर आकेरी. चला आता जाऊन दर्शन घेतो आणि तुम्हाला पण दर्शन करवतो. चला सरळ सुंदर बघा, मी सांगितलं होतं तुम्हाला निसर्गात लपलेलं मंदिर म्हणजे रामेश्वर आकेरी. या मंदिरकडे जाण्याच्या अगोदर आजूबाजूला बघा सुंदर भात शेती, ह्या साईडला पण तसंच ह्या साईडला पण सुंदर भात शेती आणि समोर आहे रामेश्वर मंदिर. रामेश्वर मंदिरकडे येण्यासाठी फक्त अकरा रुपये लागले. सावंतवाडीवरून कुडाळ एस टी पकडली आणि सात ते आठ मिनिटातच किंवा दहा मिनिटातच मी आकेरीत पोचलो आणि तिथ्यावरून चालत दहा मिनिटात मी आकेरीत पोचलो. आणि माझ्यासमोरच मंदिर आहे बघा. जर तुम्ही कधी सावंतवाडी आलात तर आकेरीत नक्की भेट द्या. जर पावसाळ्यात जर कधी आलात असेल तर स्वर्गाच्या पलीकडचं आहे, तुम्हाला निसर्ग बघायला भेटेल. हे आहे श्रीदेवी भावई मंदिर. तर हे आहे श्रीदेवी भवाई मंदिर, भूतनाथ वेतोबा प्रसन्न. म्हणजे वेतोबाचं एक रूप आहे भूतनाथ, जे आपण गेलो होतो आरवलीत वेतोबाच्या मंदिरात. काक्या काक्या सगळा शेत तुमचा का या सगळा? या या तुमचा मस्त हा मंदिर पण. भावई मंदिरकडे गेलो होतो, मस्त छोटं मंदिर आहे भावई मंदिर, छोटं कौलारू मंदिर होतं, छान होतं एक. ही आहे पाटली बाजू, मागचा परिसर आहे मंदिराचा. तर तिकडे एक विहीर आहे, तसंच मंदिर बघा, हे आहे मंदिर आकेरीतलं रामेश्वर मंदिर. मंदिर फार जुनं आणि प्राचीन काळातलं आहे. आता मंदिरात जातो, दर्शन घेतो आणि थोडक्यात तुम्हाला पण थोडीशी माहिती सांगतो.
कोकणातलं प्रत्येक गाव आपली एक वेगळी ओळख घेऊन उभा आहे. अशा सावंतवाडी तालुक्यातल्या हिरव्या दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेलं आहे आकेरी गाव. सावंतवाडीपासून फक्त सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती आणि आकेरी गावचं हृदय म्हणजे श्री रामेश्वर मंदिर. मंदिराचं बांधकाम पारंपरिक लाकडी कोकणी शैलीत झालेलं आहे. लाकडी खांब, कौलेदार छप्पर आणि प्रशस्त मंडप या सगळ्यामुळे मंदिरात एक वेगळंच सौंदर्य येतं. मंदिराच्या आजूबाजूला छोटी छोटी देवळं आणि देवस्थान आहेत, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय आणि पवित्र वाटतो. श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या चारही बाजूने दिसते ती हिरवीगार भातशेती. पावसाळ्यात तर ही शेती पाण्याने भरून निघते आणि मंदिराचा परिसर आणखीच नयनरम्य भासतो. श्रावण महिन्यातला प्रत्येक सोमवार आणि महाशिवरात्रीची रात्र ही दोन्ही वेळा या मंदिरासाठी खास असतात. या दिवशी इथं भक्तांची लाट उसळते. अखंड अभिषेक, वेदघोष, भजन, कीर्तन या सगळ्यातलं भक्तिमय वातावरण भक्तांना आध्यात्मिक आनंद देतो. याशिवाय श्रीदेव रामेश्वर वार्षिक रथोत्सव देखील खूप प्रसिद्ध आहे. संपूर्ण गाव, आजूबाजूच्या भागातील लोक या उत्सवासाठी एकत्र येतात. सुंदर सजवलेल्या रथातून भगवान श्री रामेश्वराची भव्य मिरवणूक निघते. ढोल ताशा गजरात भक्तिमय रसात न्हालेलं वातावरण आणि गावभर उसळणारा उत्सव हा अनुभव आयुष्यभर देखील विसरणं शक्यच नाही. हे मंदिर शेकडो वर्ष जुनं असून आजही गावचं ग्रामदैवत आणि प्रत्येक भक्ताचं श्रद्धास्थान आहे. येथील शांतता, मंदिराभोवतीचा निसर्ग सौंदर्य आणि भक्तिभावाने ओतप्रोत वातावरण मनाला खोलवर स्पर्श करून जातं. मंदिरात प्रवेश करताच आपल्या स्वागत करताच घंटाचा नाद आणि नंदीची मूर्ती. गर्भगृहात वसलेलं प्राचीन शिवलिंग दर्शन घेताच प्रत्येक भक्ताला जाणवतं, इथे महादेव स्वतः आपल्या प्रार्थना ऐकतोय. जर तुम्हाला पण खरीच शांतता हवी असेल, आध्यात्मिक समाधान हवं असेल किंवा फक्त निसर्गाच्या कुशीतल्या एका पवित्र स्थळाचा अनुभव घ्यायचा असेल तर सावंतवाडी आल्यावर आकेरीच्या श्री रामेश्वर मंदिरात नक्की भेट द्या. तर एकदा नक्की या आकेरीच्या श्री रामेश्वर मंदिरात. आजूबाजूला अनेक मंदिर आहेत छोटी छोटी. हे परत इकडे देवाच्या मूर्त्या पण ठेवण्यात आलेल्या आहे आणि तसं ह्या साईडला पण मंदिर आहे आणि समोर एक विहीर आहे, ती तुम्हाला दाखवतो. तर समोरचा व्ह्यू बघा मंदिरचा, शिवशंभू मंदिर रामेश्वर.
मंदिरात प्रवेश केला आणि भटजींना आणि गावकरी भेटले, त्यांना विचारलं तर ह्या मंदिराला दीड हजार वर्ष पूर्ण झाली. म्हणजे दीड हजार वर्ष हे जुनं मंदिर आहे, एकदम प्राचीन काळातलं आहे. तर एकदम शांतता भेटते आणि आजूबाजूचा परिसर पण स्वच्छ आणि शांतिमय आहे. मंदिरच्या जस्ट समोरच सुंदर विहीर आहे देवाची, पूर्ण भरलेली आहे पावसाने. बघा, पूर्ण निळशार पाणी. आणि त्या साईडला धबधबा आहे, आकेरीचा धबधबा आहे त्या साईडला. मंदिरच्या समोरच अजून एक मंदिर आहे या साईडला आणि या साईडला शेती तसंच. आणि आतमध्ये आहे आकेरी गाव. इकडे घरं आहेत छोट सगळ्यांची आणि तो समोर डोंगर आणि इकडे पण मंदिर आहे. तसंच हे मंदिर बघू आता या साईडला, गावडे वस प्रसन्न. मी पाहिलेलं सगळ्यात सुंदर मंदिर रामेश्वर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आकेरी गावात. हे मंदिर एवढं निसर्गाने नटलेलं आहे ना की न की जणू तुम्ही इकडे आल्यावर फक्त आणि फक्त स्वर्गात आल्यासारखं तुम्हाला वाटेल. खरंच एवढा निसर्गरम्य मी अजून स सिंधुदुर्ग जिल्ह्यात अजून जर दुसरं मंदिर नाही बघितलं रामेश्वराचं, आणि तसं आकेरी गावात आहे रामेश्वर मंदिर. तर तुम्ही जर कधी आला असाल तर नक्की भेट द्या. खास करून पावसाळ्यात आला तर सुंदर निसर्ग बघायला भेटेल. तर नक्की भेट द्या रामेश्वर मंदिरला आणि रामेश्वराचा आशीर्वाद घ्या. चौकाश काका, हे सगळं शेत तुमचा काय? तुमचा आहे सगळं शेत?
आता ह्या तुम्ही काय करतात ह्या ह्या कराड काय?
हो, ठरल का सात.
हां बरं. आता ही भात काचणी केव्हा? ऑक्टोबर, डिसेंबर,
आता ह्या दिवाळी.
दिवाळीक.
ह्या का धंदो काय
का तुमचं गाव, तुमचं घर खंयसर हैसरच हा काय
पलीकडे आहे तिकडे.
त्या साईडला?
गणपती
नाही, अलीकडे मस्त असो या बघूनच ना.
हा जंगल भरपूर तोडले ना जंगल.
हा सगळा तोडल्यानी.
हा, आगे पिछे काय नाही.
काय नाही.
ते अशाच लोकांच्या नावावर जमिनी रवल्या आणि जे जे राखूक बघतात त्यांच्या हातात काय नाही.
हा काय नाही, ते बिचारे रडतात, जमिनी विकू नका विकू नका.
असं ते
पण ह्या ह्या असं ह्या जर ह्या असा ना
हा.
मस्त असं होय सर. हो मंदिर आहे सर, या साईडने मंदिर असत
हे आधी कधी योग नाही ना
ना. आम्ही पहिल्यांदा येईल सर. मस्त आहे उत्सव
शिवरात्री.
शिवरात्रेक.
हो, रथ बघलाय ना.
हम्म रथ तो रथ बाहेर काढतात काय, सजवतात.
होय होय, बाहेर काढतात.
तसंच इकडे शिवरात्रीला भरपूर गर्दी असते, कारण शिवशंभूचं मंदिर असल्यामुळे इकडे पूर्ण शिवरात्रीला जत्रा भरते असं मी भटजींकडून ऐकलं आणि गाववाल्यांकडून पण ऐकलं. आणि जर तुम्ही इकडे जर आला असाल ना पावसाळ्यात तर त्या साईडला एक आकेरी धबधबा आहे. मी गेलो नाही कारण तेवढा टाईम नव्हता माझ्याकडे, पण मी नक्की जाईन आकेरी धबधब्याकडे आणि त्याचा पण एक स्पेशल व्लॉग करणार आहे. शांत एक ते दीड तास या शांतिमय निसर्गाच्या कुशीत आकेरी गावात तसंच रामेश्वर मंदिरात बसलो आहे ना. तुम्ही इच्छा नाही होत परत जाण्याची, पण जसा दिवस संपतो प्रवास पण संपत असतो, तसा तसाच आजचा आपला प्रवास संपत आलेला आहे. जर तुम्ही मंडळी खरंच सांगतो सावंतवाडीत कुडाळ कधी आला असाल तर नक्की रामेश्वर मंदिर आकेरी सावंतवाडीपासून फक्त, परत सांगतो एकदा, सावंतवाडीपासून परत सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती. गा गाडीने फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात आणि आकेरी तिठ्यावरून फक्त आठशे मीटरवरती आहे. चालत जरी आलात तर दहा ते सात आठ मिनटं लागतात, गाडीने फक्त एक दोन मिनटात तुम्ही पोचू शकाल. तर कधी आल्यास नक्की भेट द्या आणि जर पावसाळ्यात जर आला असाल तर खरंच स्वर्गात आल्यासारखं तुम्हाला वाटेलच आणि नक्की भेट द्या. अच्छा, हे जे माझ्या पाठीमागे तुम्हाला जी भात शेती दिसते ही आता दिवाळीला पूर्ण भात कापणी चालू होणार आहे. आणि हा जो प्लॉट आहे ना, म्हणजे हा जी जमीन आहे ही शेतीची, ही पूर्ण रिकामी होणार आहे. म्हणजे हा जो नजारा आहे ना तो वेगळा दिसणार आहे भात कापल्यानंतर आणि पाऊस गेल्यानंतर.
आता सध्या भात कापणी दिवाळीला होणार आहे आणि हे जे आहे ना हे करड आहे, म्हणजे गुरांना खायला. एक हे हे जे करड आहे ना ते गुरांना खायला भेटतात. तसंच पुढे म्हशी चारायला. हे बघा, हे जे करड असतं ना जे चालण्यासाठी ते कापतात आणि गुरांना चारायला देतात. तसेच ते काका बघा गुरांना चरवतात कराड. तसंच मंडळी बघा, भाविक येत असतात या मंदिरात देवदर्शनना. दिवसभर कोण ना कोण येत असतो म्हणजे दे देवाच्या पाया पडायला. मंदिराच्या समोर पण एक विहीर आहे आणि पाठीमागे पण एक विहीर आहे ती बघा. तसंच हे खडप बघा आणि ती पूर्ण जागा ना, तसंच त्या साईडची जागा आणि हा डोंगर हा पूर्ण फॉरेस्टचा आहे. वातावरण पूर्ण साफ क्लिअर आहे. इकडे जरा काळोख झालेला आहे आणि ह्या साईडला पण सुंदर भात शेती आणि समोर डोंगर. मंडळी आखेरीत आलेलो आहे आणि छान रामेश्वर देवाचं दर्शन घेतलं. आता आकेरीत आलो तर जुन्या आठवणी ताज्या करूया म्हटलं तर बघा आकेरी आहे आणि माझ्या पाठी जस्ट शो खूप फेमस झाला होता, रात्री स्केल चाले, त्याच्या सेटवर आलो आहे. तर तिकडे पण आता रिनोव्हेट झालेलं आहे, ते बघून घेऊया. मंडळी प्रवास खूप छान होता आणि तसंच इकडे आल्यावर पूर्ण मन शांत झालेलं आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सुंदरशा एका नवीन प्रवासात. तोपर्यंत बोला जय रामेश्वर, हर हर महादेव.
निळेली सोळा किलोमीटर, माणगाव सहा किलोमीटर, जिकडे माझी मावशी राहते. आणि हे आहे रामेश्वर मंदिर.